नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. तर म्हटलं आज खूप दिवसातनं सकाळी सकाळी थोडंसं वेळ मिळाला आहे तर लाईव्ह जाऊया. आपल्या यूट्यूब चॅनेलवरच्या सगळ्यांचं, सबस्क्रायबरचं, ताईदांचं काय चाललंय या? चहा पाणी झाला का तुमच्या सगळ्यांचा? आणि मला माहिती इतक्या मॉर्निंगला कुणी आपल्याला येणार नाही आहे लाईव्हला. त्याचं कारण असं की सकाळी सकाळी सगळ्यांची कामं चालू असतात, तसंच आमचं पण काम चालू आहे. आज मला करायचा आहे लाल मसाला, काळा मसाला. नमस्कार मावशी, नमस्कार. आज खूपच दिवसात नाही लाईव्ह. <laughs> म्हटलं चला यूट्यूब चॅनलला काय काय चाललंय लोकांचं बघूया. माझे व्हिडिओच येत नाही यूट्यूबला, आपलं फेसबुकला व्हिडिओ असतात डेली. चहा पाणी वगैरे झालं का? जे कोणी आपली लाईव्ह बघते त्यांनी पटपट लाईव्ह जॉईन करायची. एक 10च मिनटं लाईव्ह आहे आपली, जास्त वेळ नाही आहे. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. जास्त वेळ काय आपण लाईव्ह घेणार नाही, कारण आपल्याला बाकीचं काम आहे, मसाले करायचे त्याच्यामुळं. लाईक केले, thank you, thank you so much. Like केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकर आपली लाईव्ह जॉईन करा. एक 10 मिनटं आपण लाईव्ह थांबणार आहोत, जास्त वेळ लाईव्ह थांबणार नाही आहे. त्याच्यामुळं पटापटा आपली लाईव्ह जॉईन करायची आहे. ज्यांना कोणाला आपली लाईव्ह दिसत असेल त्यांनी लाईव्ह जॉईन करा प्लीज.
आपल्या यूट्यूबला बरेच दिवस झाले व्हिडिओच येत नाही आहेत. कामाचा व्याप असल्यामुळं कुरिअर पॅकिंगचं काम आहे. तर आजसुद्धा कुरिअर पॅकिंग करायचं आहे. असं नाही की नाही करायचं आहे, कुरिअर पॅकिंग करायचं आहे. आपला व्यवसाय खूप जोरात चालला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, फेसबुकच्या आशीर्वादाने. <laughs> त्याच्यामुळे यूट्यूबला व्हिडिओ येत नाहीत आपले. ज्यांना कोणाला माझी लाईव्ह दिसत असेल त्यांनी प्लीज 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 सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाकी मंडळी, तुमचं काय झालंय? चहा पाणी वगैरे झाला का? नाश्ता झाला का? कारण आता वाजलेले आहे सकाळचे 10 वाजून गेलेले आहेत. 10 मिनटं आपण लाईव्ह घेणार, जास्त वेळ लाईव्ह घेणारच नाही. काय ग म्हणे?